राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज सकाळीच बारामती या ठिकाणी विमान अपघातात मृत्यू झाला. राज्याबरोबरच आपल्या अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्यासाठी देखील ही प्रचंड दुःखद आणि गंभीर अशी ही बाब घटना आहे. अजितदादा पवार यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी आपल्या राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी आजोळी त्यांचा जन्म झाला होता. त्यामुळं राहुरी तालुका आणि अहिल्यानगर जिल्ह्याशी त्यांचे खूप जवळचे, निकटचे, प्रेमाचे संबंध होते. अजितदादा पवार यांनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये अनेकांना राजकारणात मोठं केलं, अनेकांना साथ दिली, मदत केली. अशा या मोठ्या राजकीय नेत्याचा आज बारामती या ठिकाणी विमान लँड होत असताना ते विमान क्रॅश झालं, ते शेतात कोसळलं, त्यात ते जळालं, जळून खाक झालं आणि यातील अजितदादा पवार यांच्याबरोबर असलेले दोन पायलट, सुरक्षा रक्षक यांच्यासह एकूण सहा जणांचा या घटनेत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तपास सुरू आहे. यात तांत्रिक दोष आहे की आणखीन काय आहे, घातपात आहे की अपघातच आहे, याबद्दल काही दिवसात याची माहिती बाहेर येईल. परंतु इमर्जन्सी लँडिंग करत असताना रनवेवरती ते विमान क्रॅश झालं, त्याचा स्फोट झाला आणि यात हवामानात काही बदल आहे का, चूक आहे का, इमर्जन्सी लँडिंग का करावं लागलं किंवा जे पायलट असतात यांच्यामध्ये कॉर्डिनेशन नव्हतं का, याचा तांत्रिक तपास पुढे चालून सुरूच राहील. डी जी सी ए या प्रकरणाची गंभीर दखल घेईल, कारण महाराष्ट्रातील एका धुरंधर व्यक्तिमत्व असलेले अजितदादा पवार यांचा अशा पद्धतीने विमानामध्ये स्फोटात दुर्दैवी अंत होणं हे अतिशय गंभीर बाब आहे. अजितदादा पवार यांच्या राजकारणाची सुरुवात ही सहकार चळवळीतून झाली. सहकारी साखर कारखानदारी, सहकारी संस्था यातून ते पुढे आले. नंतर पुणे जिल्हा परिषदेत ते सर्वप्रथम एकोणीसशे एक्क्याण्णवला एक्क्याण्णव पूर्वी ते निवडून आले. पुणे जिल्हा परिषदेत देखील त्यांचं कामकाज हे प्रचंड वाखाणण्याजोगं होतं. नंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवला ते सर्वप्रथम विधानसभेत बारामती या मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवला काँग्रेसपासनं एन सी पी दुरावली, एन सी पीची स्थापना झाली. त्यावेळी देखील ते राज्याचे नेते असलेले त्यांचे काका शरद पवार यांच्याबरोबर एन सी पीत राहिले. नंतर मतभेद झाले, नंतर पुन्हा एकत्र आले. या सगळ्या गोष्टी राजकारणात होत असताना त्यांनी महाराष्ट्रातील अनेक महत्त्वाची खाती सांभाळली. अर्थमंत्रीपद असेल, इतर अनेक पदं, मंत्रिपदं त्यांनी भूषविली. या संपूर्ण प्रकरणानंतर त्यांच्या पत्नी असलेल्या खासदार सुनेत्राताई, त्याचबरोबर त्यांची मुलं पार्थ आणि जय हे देखील शोकसागरात डुबलेले आहेत. या वेदनादायी प्रसंगातून नेमकं आता पुढे काय होणार याची हळहळ कार्यकर्त्यांना सुरू आहे. अनेक कार्यकर्त्यांच्या अश्रूचा बांध फुटलेला आहे. अनेक मंत्री, कार्यकर्ते हे रडत आहेत. काहींना तर बोलायला देखील शब्द सुचत नाहीयेत. या पद्धतीने महाराष्ट्रातील एका मोठ्या नेत्याला विमान अपघातात दुर्दैवी पद्धतीने जावं लागतंय, अकाली निधन झालंय. या नेत्याला अनेकांनी जवळून बघितलेलं आहे. गॉडफादर मीडियाचा पत्रकार म्हणून मी काम करीत असताना देखील दोन तीन वेळेस अजितदादांना भेटण्याचा प्रसंग आला. त्यावेळी देखील त्यांनी अतिशय शांत पद्धतीने समस्या ऐकून घेतल्या नव्हे त्या सोडवल्या देखील. मित्रांनो, एन सी पी या पक्षाच्या स्थापनेपासून ते बरोबर होते काकांबरोबर. आता कार्यकर्त्यांपुढे किंवा अनेकांना हा प्रश्न पडलाय की आता या पक्षाचं पुढे काय होईल, कारण ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे राजकीय वारसदार म्हणूनच अजितदादा पवार यांची ओळख होती. अजितदादा पवार यांनी काकांच्या साथीनं रयत शिक्षण संस्थेमध्ये देखील भरीव योगदान दिलं, कामकाज केलं. त्याचबरोबर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये देखील ते पदाधिकारी होते, ते सक्रिय राहायचे. या सगळ्या गोष्टी असताना अचानक सहासष्ट वय त्यांचं पूर्ण आहे. सहासष्ट वर्षाचे अजितदादा एका विमान अपघातात जातात, ही संपूर्ण महाराष्ट्राला हळहळ लावणारी घटना आहे. नेमकं या प्लेन क्रॅशबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आणखीन आपल्या देशात आणखीन किती प्लेन क्रॅशमध्ये राजकीय पुढारी जाणार, हेलिकॉप्टर क्रॅशमध्ये जाणार? आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री हे देखील हेलिकॉप्टर क्रॅशमध्ये गेले होते. काही महिन्यांपूर्वीच आपण बघितलं, गुजरातचे माजी मुख्यमंत्री रमानी हे देखील प्लेन क्रॅशमध्ये गुजरातमध्ये मरण पावले. त्यामुळं आपण शक्तिशाली देश, टेक्नो सॅव्ही देश म्हणून ही भूमिका मांडत असताना प्लेन क्रॅश सारख्या किंवा अपघाताच्या या घटनांपासून आपण काही बोध घेणार आहोत की नाही, याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. गॉडफादर मीडिया देखील या पवार कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहे. गॉडफादर मीडियातर्फे देखील अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.